Kolhapur राज्यातील राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाचा जिल्हा असं असलं तरी याच जिल्ह्याची विकास कामात मात्र खूपच पिछाडी दिसून येते. निवडणुकीच्या तोंडावर विविध विकास कामे शहरात होत आहेत आणि त्याच्यावरून राजकीय नेत्यांमध्ये श्रेयवाद उफाळलेला पाहायला मिळतोय. आता रविवारीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने कोल्हापूर विमानतळ टर्मिनल इमारत उद्घाटन सोहळा पार पडला. परंतु हा सोहळा पार पडण्याआधी काँग्रेसचे आमदार आणि कोल्हापूरचे माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी तसंच माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आपणही विमानतळाच्या कामासाठी पाठपुरावा केला हे सांगणाऱ्या पोस्ट केल्या. इकडंच सुरू झालं हे श्रेयवादाचं प्रकरण. आता कट्टर विरोधक महाडिक आणि पाटील यांच्यात पुन्हा विमानतळाच्या कामावरून श्रेयवाद निर्माण झालाय. सुरुवातीला सतेज पाटील यांनी पोस्ट केलेला तो व्हिडिओ आपण पाहूयात. यानंतर विमानतळ टर्मिनल इमारत याचं उद्घाटन झाल्यावर खासदार धनंजय महाडिक यांनी सतेज पाटील हे स्वतः मंत्री असताना विमानतळाचं काम कसं रखडलं गेलं होतं आणि इतर बाबी सांगत पाटील यांच्या श्रेय घेण्यावर टीका केली.
मी नेहमी सांगतो, हे चक्र आहे. ते सत्तेत होते, त्यांना असं वाटत होतं की आता महाडिक कधीच सत्तेत येणार नाही. त्यांनी जाहीर भाषणात सांगत होते की महाडिकांना कधीच गुलाल लागणार नाही, विमान हे यांचा हवेतच गिरट्या मारते, बास्केट ब्रिज हा ब्रिज संकल्पनाच नाही. तुम्ही बघू शकता, आज भारतीय जनता पार्टीमुळं मी पुन्हा खासदार झाल्यानंतर बास्केट ब्रिजचं सन्मान्य गडकरीजी यांच्या हस्ते भूमिपूजनही झालं आणि कामही सुरू झालेलं आहे, जोरशोरशी सुरू आहे. विमान गिरट्या घालणार विमान तुम्ही आज बघताय की आज 6 विमानसेवा कोल्हापूरातून सुरू आहेत आणि आज तिरुपती जी बंद झाली होती ती सुरू होते, त्याची घोषणा मी केलेली आहे. अहमदाबाद एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, इंदोर, गोवा, शिर्डी हे सगळे 5 विमान अजून मी आणखी 5 विमानं कोल्हापूरमधून सुरू होण्यासाठी मी प्रयत्न करतोय. 5 विमानं ऑलरेडी सुरू आहेत आणि 1 वर्षाच्या आत कोल्हापूरचं विमानतळ इंटरनॅशनल फ्लाईटसुद्धा इथून निघतील यासाठी सुद्धा माझा प्रयत्न आहे. कोल्हापूर हे 20 वर्ष विमानतळ बंद होतं. अनेकांनी सांगितलं त्यावेळी की आम्ही विमान चालू करू, ह्या आठवड्यात चालू करू.
सत्तेत असताना, मंत्री असताना त्यांच्याकडून झालं नाही. मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी एअरपोर्टचे चेअरमन मोहापात्रा जे होतं, मी मगाशी त्यांचं नाव घेतलं, आज ते नाही आहेत आपल्यामध्ये, ते वारले, परंतु त्यांनीसुद्धा कोल्हापूर एवढं छोटं आहे आणि तुमच्याकडे कसं विमानतळ चालेल, कशी विमानसेवा सुरू होईल, अशा पद्धतीत त्यांनी हे केलं होतं. आणि त्यांना 30% शेअर जो राज्याचा आहे, मी त्यावेळी राष्ट्रवादीचा खासदार होतो, 30% शेअर जो राज्याचा आहे तो तुम्हाला मिळणार नाही अशी त्यांची भूमिका होती. मी मुंबईहून एका दिवसात येऊन अमल महाडिक आणि चंद्रकांत दादांना घेऊन फडणवीस साहेबांना भेटून लॉबीमध्ये 30% शेअर जो होता 65 करोड रुपये, 64 करोड काहीतरी, त्याची सही घेतली आणि त्याचं त्या रात्रीत पत्र घेऊन जाऊन मी ज्यावेळी दुसऱ्या दिवशी चेअरमनना दिलं, त्यांनी हे आश्चर्यचकित झाले, ते थक्क झाले आणि तिथून सगळी प्रक्रिया झाली. हे श्रेय घेणारे घेऊ देत, पण आपल्या विमानतळाच्या परमिशन जे मागावं लागतात DGCAकडे, ती फाईलसुद्धा नव्हती. हे सांगत होते विमान उडणार आहे, ह्याची फाईल बनवायची कुणी, याची डिझाईन्स बनवायची कुणी, कलेक्टर ऑफिसनी का एअरपोर्ट अथॉरिटीनी, ह्याच्यातसुद्धा वाद होता. हे पैसे मी घातलेले आहेत त्यावेळी, हे डिझाईन्स मी बनवलेले आहेत आणि ती फाईल सबमिट केलेली आहे. कारण त्यावेळी विमानतळ सुरू नसल्यामुळं यांच्याकडे बजेट नव्हतं, हे बनवू शकत नव्हते, कलेक्टर ऑफिसकडे अधिकार नव्हते की याचं डिझाईन बनवायचं. हे सगळे डिझाईन्स आपण बनवले. DGCAकडे मी 100 वेळा गेलो असेल DGCAकडे परमिशन मिळण्यासाठी आणि ती परमिशन मिळाली, 30% शेअर मिळाला. पहिलं विमान ज्यावेळी चालू केलं होतं 18 सीटर, तुमच्या लक्षात असेल, ती एअरलाईनसुद्धा यायला तयार नव्हती. 6 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे भरतो म्हणून सांगणारा मी खासदार होतो. मी जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना बोलवून बैठक घेऊन त्यांच्याकडून वदवून घेऊन 6 महिन्याचे सगळ्या तिकीटचे साधारण 2 करोड रुपये आम्ही भरण्याची तयारी दर्शवली. त्याच्यानंतर ती विमानसेवा इथं आली. ते पहिलं विमान मी इथून घेऊन गेलो, त्यामध्ये बचत गटाचे लोक होते, पत्रकार होते, शेतकरी होते, अन्य समाजाचे लोक, माझ्या खर्चानं मी मुंबईला नेलेले, तुम्ही त्याचे साक्षीदार आहे. त्यामुळे श्रेयवाद घेणाऱ्यांना मला काही सांगायचं नाही आहे, पण ह्याचं सगळं जे काम झालेलं आहे किंवा हे जे आज मिळालं आहे, मला आत्मिक समाधान आहे, मला वैयक्तिक आनंद होतो आहे की माझ्या माध्यमातून मी हे कोल्हापूरला देऊ शकतो.
कोल्हापूरकरांच्या विकासासाठी होणारी कामं ही नेहमीच कौतुकास पात्र राहतील ही स्थानिकांची भावना. पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाडिक-पाटील यांच्यात रंगणारं हे श्रेयवाद प्रकरण जिल्ह्यात चांगलंच चर्चिलं जात आहे. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.